दशरथ राजाने केला पुत्रासाठी नवस. दशरथ राजाने केला पुत्रासाठी नवस, रावांचं नाव घेते बारशाचा दिवस. शिवाजींसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी. शिवाजींसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी, रावांचं नाव घेते बारशाच्या दिवशी. नाटकात नाटक गाजलं वस्त्रहरण. नाटकात नाटक गाजलं वस्त्रहरण, रावांचं नाव घेते बारशाचं आहे कारण. बगड्याची मान उंच विहारते आकाशी. बगड्याची मान उंच विहारते आकाशी, रावांचे नाव घेते बारशाच्या दिवशी. बाळाच्या हसऱ्या प्रवेशाने आनंदले घर. बाळाच्या हसऱ्या प्रवेशाने आनंदले घर, रावांच्या संसारात पडली नवी भर. हे उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.